मात्र टोमणे सुरू झालेत. कालचा उत्साह आधी का नाही दिसला असा सवाल मनसेचे नेते sandip deshpande यांनी विचारला. सहाचे वीस आमदार झाले म्हणून आता सकारात्मक झाला आहात का असा सवाल सुद्धा त्यांनी विचारला. uddhav thackeray केवळ भाषणामध्ये सकारात्मक दिसतात पण प्रस्ताव पाठवत नाहीत अशी मनसेच्या नेत्यांची भावना आहे.
आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत. काय होणार, कसलं नाही होणार का होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन.
काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, याच्यापूर्वी दोन वर्षापूर्वी नाही दिसला. एकोणीस वर्ष झाली मनसे स्थापन होऊन तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? माझा वेगळा प्रश्न आहे, आज त्यांचे वीस आमदार आले, हे जर साठ आमदार आले असते तर एवढे सकारात्मक खालचे शिवसैनिक तरी असते का? मग दोन हजार सतरा जेव्हा आम्ही प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक तेवढे का सकारात्मक नव्हते? आम्ही जेव्हा दोन हजार चौदाला प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक का सकारात्मक नव्हते? तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्या
तर युतीसाठी ठाकरेंची शिवसेना सकारात्मक आहे पण मनसेकडून प्रतिसाद येत नसल्यानं संभ्रम आहे असं माजी खासदार विनायक राऊतांनी म्हटलंय. तर समय बडा बलवान होत आहे असं वक्तव्य मनसेचे bala nandgaonkar यांनी केलंय.
एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय, राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं. वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते. काय आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात.
मनसेच्या बरोबर जायला तयार आहोत, त्यांना आमच्या बरोबर घ्यायला तयार आहोत आणि आमच्यापैकी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा तशा पद्धतीचं सकारात्मक होकार दिलेला आहे. परंतु दुर्दैवाने पलीकडून जो प्रतिसाद यायला पाहिजे त्याच्याबाबत संभ्रम आहे, तो माननीय prakash mahajan यांनी दूर करावा.
मनसे आणि शिवसेनेची चर्चा ही प्रस्तावावरून, जागा वाटपाच्या प्रस्तावावरून अडले असं असं ऐक ऐकू होत आहे.
अजून जागा वाटपापर्यंत आम्ही गेलेलोच नाही आहे.
दरम्यान raj thackeray यांच्या फेब्रुवारी दोन हजार सतरा मधल्या भाषणातला एक व्हिडिओ मनसेचे sandip deshpande यांनी ट्विट केलाय.
हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेल, कोणाच्याही पाय चाटेल मी मराठी माणसासाठी. पण mumbai maharashtra पासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेल.
आणि आताची एक ब्रेकिंग बातमी बघूयात. आळंदी संस्थानाचे प्रमुख असणारे निरंजन नाथ यांनी पोलीस